नमस्कार. थंडगार वातावरणात मस्त गरमागरम वाफाळता भात आणि झणझणीत अशी चण्याची आमटी आणि लिंबू आणि कांदा असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत अशी चण्याची आमटी बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नक्कीच या आमटीबरोबर दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल अशी ही आमटी तयार होते. एक वाटी चणे आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. इथे आपण कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत परतवून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते काढून घेणार आहोत. तर इथे मी दोन पातळ उभे चिरून घेतलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घेतला. त्याच्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. एक छोटा आल्याचा तुकडा, 5 ते 6 छोट्या मोठ्या अशा आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. थोडंसं पाण्याचा वापर करून वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आमटी छान तयार होते. इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. पातेल्यामध्ये आपण इथे फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर जे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, कांदा खोबऱ्यामध्येच आपण आलं लसूणचा सुद्धा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे आलं लसूण पेस्टचा वेगळा असा वापर न करता आपण कांदा खोबऱ्यामध्येच आलं लसूणचा वापर केलेला आहे. तर इथे आता 5 मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण छान परतवून घेणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झालेलं आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे आपण 1.5 चमचा गरम मसाल्याचा वापर करायचा आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि 2 चमचे आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आता पावडर मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. चणे पचायला जड असतात, त्याच्यामुळे इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहे. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहे. इथे आता पावडर मसाले छान परतवून झालेले आहेत. पावडर मसाले परतवून झाल्यानंतर इथे आपण आता भिजवून घेतलेले चणे आहेत ते आपण पाण्यामधून काढून इथे आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. आणि इथे मी एक बटाट्याचा वापर केलेला आहे. आवडत असल्यास बटाट्याचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे आता चणे आणि बटाटा आपण छान परतवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये चणे आणि बटाटा परतवून झालेला आहे. इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. इथे आपल्याला चण्याची आमटी बनवायची आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं जास्त पाण्याचा वापर करणार आहे. चणे आणि बटाटा एकदा आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत. आणखीन थोडंसं पाण्याचा वापर करून इथे आपण आता आमटी एकदा ढवळून घेणार आहोत.
इथे मी साधारण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्यामुळे आमटीला छान तर्री सुटते आणि छान रस्सेदार अशी आमटी तयार होते. तर इथे आता आमटी ढवळून झालेली आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकणामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहोत. झाकणामध्ये पाणी ठेवलं म्हणजे जे कडधान्य असतं ते पटकन शिजलं जातं. ही आमटी तुम्ही अशा पद्धतीने कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. इथे मी पातेल्यामध्ये ही आमटी बनवलेली आहे. 10 ते 15 मिनिटासाठी इथे आपण आता झाकण ठेवून चणे आणि बटाटा छान शिजवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांमध्ये मी 1 ते 2 वेळा झाकण काढून पाण्याचा अंदाज घेतलेला, त्याच्यामुळे इथे आपण थोडंसं पाणी कमी झालेलं, त्याच्यामुळे मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आता बटाटा आणि चणे कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे पाहू शकता बटाटा छान मऊसर असं शिजलेला आहे. चणे कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. इथे पाहू शकता चणेसुद्धा छान मऊसर असे शिजलेले आहेत. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आता मिठाचा आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी आमटी उकळून घेणार आहोत. इथे पाहू शकता आमटीला छान उकळ आलेली आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास कोथिंबिरीचा वापर करू शकता. झणझणीत चमचमीत अशी चण्याची आमटी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त थंडगार वातावरणात गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम आमटी सोबत कांदा आणि लिंबू असेल तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. दुसरं काही नसेल तरी नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही झणझणीत अशी आमटी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा बेत बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.